नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
SDLK education ट्रस्टचे द्वारका विद्यामंदिर प्राथमिक माध्यमिक विभाग व बाल विकास मंदिर प्राथमिक नांदिवली विद्यालयाचे 15वे वार्षिक स्नेहसंमेलन मातोश्री विद्यालयाच्या प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी धर्मराज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राजन राजे साहेब, समाजसेवक तथा माजी नगरसेवक महेश शेठ गायकवाड, निलेशजी शिंदे साहेब, शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष प्रशांतजी भामरे, विनोदजी मिश्रा साहेब, संतोषजी लगड साहेब, प्रतीक पाटील, समाजसेवक विजय भोसले, सहाय्यक नगररचनाकार स्वप्नीलजी दळवी, संस्थापक दत्तात्रय दळवी, संचालिका तथा मुख्याध्यापिका मीरा दळवी मॅडम, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष संतोषजी खामकर, राजाराम वाबळे, हरिभक्त पारायण नानाभाऊ दळवी, सौ सुमनताई दळवी, मेघा वाबळे, संजय काळे, श्यामल काळे, थेटे सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका गौरी देवधर मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रकाश धानके, व्यवस्थापिका सीमा दळवी मॅडम, मुख्याध्यापक Chandrakant Teli sir, Nalawade sir, Prakash Hase sir, doctor Mahesh Gosavi, Sunilji Sahane, समाजसेविका सौ वर्षाताई कळके, कवयित्री सुरेखाताई गावंडे, सकाळ वृत्तपत्राचे मार्केटिंग विभागाचे प्रतिनिधी सचिनजी हरड, सौ हरड मॅडम, मनोहरजी बुदर, रमेश कोईगडे, रवींद्रजी लाळे, विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद याशिवाय असंख्य मान्यवर, हजारो पालक व परिसरातील नागरिक उपस्थित होते. लेझिमच्या पथकाने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आले. संस्थापक दळवी सरांनी प्रास्ताविकामध्ये शाळेने आजवर केलेल्या कामगिरीचा लेखाजोखा मांडला. तदनंतर उपस्थित मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. ठाणे जिल्ह्यात आणि मुंबई शहरात सर्वाधिक स्कॉलरशिप मिळवणारे विद्यालय आणि बालवैज्ञानिकाचे सिल्व्हर गोल्ड मेडल मिळवणारे विद्यार्थी हे पाहून समाजसेवक विजय भोसले यांनी दरवर्षी बालवैज्ञानिक परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यास 11,000 रुपये साईराज डेव्हलपरच्या वतीने माजी नगरसेवक तथा शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी 21,000 रुपये विद्यार्थ्यांच्या बक्षिसासाठी देण्याचे जाहीर केले. राजाराम वाबळे सर यांनी आपले स्वर्गीय पिताश्री, स्वर्गीय मातोश्री यांच्या स्मरणार्थ SSC प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्यास 5001 रुपये देण्याचे मान्य केले.
आमचे
विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमातून रसिकांची मने जिंकली. महाराष्ट्राची गौरवगाथा हा कार्यक्रम मुख्य आकर्षण ठरला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रकाश धानके सर यांनी केले.
मिळावं यासाठी दळवी सरांनी विद्यार्थी सातत्यानं चमकदार कामगिरी करत आहे, डंका घेऊन जात आहे. हे सर्व जे किमिया घडवून आणणारे आपणा सर्वांचे आवडते लाडके आदरणीय संस्थापक शिक्षण महर्षी आदरणीय दळवी सर यांना मी विनंती करेल की या ठिकाणी कार्यक्रमाचं थोडक्यात या ठिकाणी आपण प्रास्ताविक या ठिकाणी पाहुण्यांसमोर मांडावं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.